नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार. दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून अपलोड होणाऱ्या व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जाईल. मोफतच्या योजनेमुळे महाराष्ट्राची वाट लागलेली आहे आणि भ्रष्टाचार भरपूर वाढलेला आहे. तर यावर आता नियंत्रण करण्याची आपल्याला गरज आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि आपण पाहत आहात दिव्यांग आधार महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. जर या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर विनंती आहे, चॅनलला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नक्कीच तुम्हाला प्रश्नाची उत्तरे देण्यात येईल. मित्रांनो, निवडणूक आलेली आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर बऱ्याचशा काही योजना सरकार आणत आहे, विशेष करून महिलांकरिता आनंदाची बातमी आहे. पण यामुळे समाज आणि राज्य कुठल्या मार्गावर जाईल याची कुणालाही कल्पना नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दिव्यांगांना तर काहीच लाभ दिला जात नाही. ज्या काही योजना आहेत सगळ्या कागदोपत्री आहेत, प्रत्यक्षात त्या अंमलात आणल्या जात नाहीत. 5 सप्टेंबर 2024 या दिवशी सर्व ST बसेसमध्ये दिव्यांगांकरिता सीट आरक्षण आहे, तरीसुद्धा त्याचा उपयोग दिव्यांग बांधवांना होताना तरी दिसत नाही. महाराष्ट्राचे महामंडळ अध्यक्ष म्हणजे ST महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांना कॉल केला तरीसुद्धा कुठल्याही प्रश्नाचं समाधान मला तरी यांच्याकडून मिळालेलं नाही. मित्रांनो, मी जे काही तुम्हाला बोलतो, जे काय माहिती देतो, माझ्या अनुभवातून सगळ्या ह्या गोष्टी घडलेल्या आहेत किंवा मला अनुभवावा लागतात, त्याच गोष्टी मी यूट्यूब चॅनलवर तुम्हाला येऊन सांगत असतो. महिलांकरिता आता निवडणुकीच्या अगोदर बऱ्याचशा काही योजना आलेल्या आहेत. गॅस सिलेंडर 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. अन्नपूर्णा ही योजनेअंतर्गत महिलांना हा लाभ दिला जात आहे. आणि दुसरा लाभ 850 रुपये या गॅसवर सबसिडीसुद्धा महिलांना देण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्रातील काही ठराविकच महिला अशा आहेत, त्यांची निवड करण्यात येणार आहे. 2400 महिलांना सरकार मोबाईल गिफ्ट म्हणून दिवाळीची भेट देत आहे. फालतूचा खर्च करण्याकरता या सरकारकडे पैसा आहे, मग दिव्यांगांच्या योजना आखण्यासाठी पैसा का वापरला जात नाही? नको तिकडे पैसा का वापरला जातो? प्रत्येक महिन्याला न चुकता सांगितलेल्या तारखेच्या अगोदरच खात्यावर पैसे जमा होतात. दिव्यांगांना फक्त आश्वासनच मिळतंय की आम्ही या तारखेला पैसा टाकणार, तरीसुद्धा पैसा दिला जात नाही. आता महाराष्ट्र शासनाने एक फालतू काम सुरू केलेलं आहे. ते फालतू काम म्हणजे 1 ऑक्टोबरपासून महाराष्ट्र पोर्टलवरूनच दिव्यांगांना पैसा थेट DBT अंतर्गत खात्यावर जमा होणार. याकरिता नाही म्हटलं तरी 1.5-2 महिन्याचा वेळ निघूनच जाणार आहे आणि तो पैसा इकडे वापरला जाऊ शकतो, म्हणजे इकडेच वापरण्यात येत आहे. दिव्यांगांची पेन्शन अडवून लाडकी बहीण योजनेकरिता हा पैसा वापरला जात आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, दुःखद गोष्ट आहे. शासनाला प्रश्न कोणीही विचारणार नाही, शासन रेटून निर्णय घेत आहे. असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये किम जोंग उन, शी जिनपिंग आलेत की काय असं वाटायला लागलेलं आहे. आता तुम्ही बोलाल किम जोंग उन कोण आहे? हा आहे उत्तर कोरियाचा तानाशाह, हा ना, सर्किट डोक्याचं एक सरकारमधलं एक अधिकारी व्यक्ती आहे. आणि दुसरी व्यक्ती आहे शी जिनपिंग, चेन्नईचे प्रेसिडेंट, राष्ट्रपती. आता आलेल्या न्यूजनुसार हरियाणामध्ये BJPला जास्त सीट मिळाल्या आहेत आणि काश्मीरमध्ये काँग्रेस विजयी झालेली आहे. तर ही छोटीशी अपडेट होती मित्रांनो. आता व्हिडिओ तयार करतानाच हे अपडेट मला मिळालेलं आहे. हरियाणा राज्यामध्ये BJP बहुमत आणि काश्मीरमध्ये काँग्रेसने बाजी मारलेली आहे. परत एकदा सांगतो मित्रांनो, हरियाणामध्ये BJP तर काश्मीरमध्ये काँग्रेस निवडून आलेली आहे.
तर दिव्यांग मित्रांनो, हे जे काही सगळं होत आहे हे फक्त सरकारची चूक नाही ही, तर यामध्ये दिव्यांगांची सुद्धा चूक आहे. सरकार एक बाजूने चुकीचे निर्णय घेऊ शकतो, पण त्या झालेल्या चुकांना दुरुस्त करण्याचं हे जनतेचंच काम आहे. आता महाराष्ट्रातला जो समाज आहे, समाजातला एक वर्ग आहे महिला. महिला सशक्तीकरण करणे अति आवश्यक आहे, पण महिला सशक्तीकरणाबरोबरच दिव्यांग सशक्तीकरण जर केलं तर अतिउत्तम होईल, म्हणजे कुठलाही वर्ग मागे राहणार नाही. दिव्यांगांची पेन्शन वाढ किमान 2000 रुपये तरी व्हावेत अशी दिव्यांगांची इच्छा आहे, तरीसुद्धा होत नाही. बऱ्याचशा राज्यामध्ये पेन्शन वाढ झालेली आहे, तर आपल्या महाराष्ट्रातच का नाही? याला कारण आहे भ्रष्टाचार. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात केला जातो. नवीन आणलेल्या योजनेअंतर्गत लाभ दिला जात आहे, याच्यावरूनच तुम्ही अंदाज लावा की भ्रष्टाचार किती पटीने वाढ झालेला आहे. 10 वर्षामध्ये फक्त 1000 रुपये वाढ झालेली आहे, म्हणजे एका वर्षाला किती रुपये होतात? 100. तर 10 वर्षात 1000 रुपये. आणि जो समाज अगोदरच सक्षम आहे त्याच्याच मागे सरकार धावत आहे, कारण त्याला माहीत आहे की हेच लोक आपल्याला निवडणुकीच्या वेळेला मतदान करणार आहेत. अरे तुम्हाला दिव्यांगांचे मतं मिळणार नाहीत का? दिव्यांगांनी जर निर्णय घेतला की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाग नाही जर घेतला तर तुमची सरकार कधीही येऊ शकणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांची एकूण संख्या आहे 2,96,03,392 एवढी लोकसंख्या आहे. तर आताच वेळ आहे सुधारण्याची. सरकार तर सुधरत नाही, कारण ते एक म्हणतात ना, अंधा कानून बहेरी सरकार गुंगी जनता, अशी अवस्था सध्या महाराष्ट्राची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक करा प्लीज. लाईक तुम्ही करतच नाही. 100 लोकांमध्ये फक्त 1 न 2च लाईक, यामुळे माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. तर तुम्हाला विनंती आहे की प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे, शेअर करा अथवा करू नका. शेअर नाही केला तरी चालेल, पण कमेंट लाईक प्लीज करा. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. तर मी घेतो रजा. नमस्कार.